नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सण संस्कृती आणि परंपरा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. म्हणजेच काय, गुरु हे विष्णू आहेत, गुरु हे ब्रह्म आहेत, गुरु हे महादेव म्हणजेच शंकर आहे आणि अशा साक्षात परब्रह्म असलेल्या गुरुला मी नमन करतो, वंदन करतो असा याचा अर्थ होतो. मंडळी, आता लवकरच आषाढ पौर्णिमा म्हणजेच गुरुपौर्णिमा येणार आहे आणि म्हणूनच आज आपण गुरुपौर्णिमा विशेष म्हणून गुरुपौर्णिमेबद्दलची माहिती आज बघणार आहोत. गुरुपौर्णिमेचे काय महत्त्व आहे ते आपण आज जाणून घेणार आहोत आणि आपण गुरुपौर्णिमा का साजरी करतो आणि त्याचप्रमाणे यंदा गुरुपौर्णिमा कधी आहे, मुहूर्त काय आहे, म्हणजेच तिथी काय आहे, पौर्णिमा कधी सुरू होऊन कधी समाप्त होणार याविषयीची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि कमेंटमध्ये मला तुम तुमचे गुरु कोणते ते नक्की सांगा. तुमच्या गुरुचं नाव जे आहे, तुमच्या गुरूंचं नाव कमेंटमध्ये लिहायला अजिबात विसरू नका. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला, माहिती जर तुम्हाला आवडली तर ती जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि लाईकसुद्धा करा. आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ नेहमी येत असतात, म्हणून चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला तर मग जाणून घेऊ की यावर्षी गुरुपौर्णिमा ही कधी आहे आणि याचा मुहूर्त काय आहे, म्हणजेच त्याची तिथी काय आहे. तर यावर्षी एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी गुरुपौर्णिमा साजरी केली जाणार आहे. हिंदू पंचांगणानुसार वीस जुलै संध्याकाळी पाच वाजून एकोणसाठ मिनिटांनी ही तिथी सुरू होणार असून ती एकवीस जुलै दोन हजार चोवीस दुपारी तीन वाजून शेहेचाळीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. आणि म्हणूनच गुरुपौर्णिमा आपण एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी साजरी करणार आहोत. मंडळी, आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक महिन्यात पौर्णिमा येते आणि प्रत्येक महिन्यात येणाऱ्या या पौर्णिमेचे वेगळे महत्त्व असते. त्यातीलच एक म्हणजे आषाढ महिन्यातील येणारी पौर्णिमा. आषाढ महिन्यातील पौर्णिमेला गुरुपौर्णिमा असं म्हटलं जातं. आपल्या हिंदू धर्मात गुरुपौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असं सुद्धा म्हणतात, कारण या दिवशी महर्षी वेदव्यास यांचा जन्म झाला होता असं मानलं जातं.
महर्षी वेदव्यास यांना वेदांचे ज्ञान होते. महर्षी वेदव्यास यांना सात चिरंजीवींपैकी एक मानलं जात जात होतं. म्हणजेच ते अमर आहेत आणि आजही जिवंत आहेत असं मानलं जातं. त्यांनी महाभारत आणि अनेक पुराण कथा लिहिल्या आहेत असं सुद्धा सांगितलं जातं. आणि धार्मिक ग्रंथांमध्ये तर यांना भगवान विष्णूंचे रूप मानले गेले आहे. आणि धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी आपण उपवास केला किंवा पूजा पाठ केली तर आपल्या कुंडलीतील गुरुदोष हे दूर होतात आणि पितृदोषसुद्धा संपतात आणि नोकरी, व्यवसाय आणि आपल्या करिअरमधील सर्व अडथळे जे आहेत ते दूर होतात. या दिवशी चंद्राची पूजा करण्याला देखील विशेष महत्त्व आहे. चंद्राला या दिवशी अर्घसुद्धा दिलं जातं. या दिवशी चंद्रोदयाची वेळ ही संध्याकाळी सहा वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे. मंडळी, गुरुपौर्णिमा हा दिवस ज्ञान आणि शिक्षणाचे प्रतीक आहे. या दिवशी अनेक लोक त्यांच्या गुरूंना गुरूंची पूजा करतात, त्यांना भेटवस्तू देतात आणि त्यांनी आपल्याला दिलेल्या ज्ञानाबद्दल, दिलेल्या शिक्षणाबद्दल त्यांना त्यांच्याविषयी कृतज्ञ कृतज्ञता व्यक्त करतात आणि अशा पद्धतीने आपण ही गुरुपौर्णिमा साजरी करतो. चला तर मग जाणून घेऊ गुरुपौर्णिमेची पौराणिक कथा काय आहे. तर गुरुपौर्णिमेची पौराणिक कथा अशी आहे की आषाढ पौर्णिमेच्या दिवशी ऋषी पराशर आणि निषद कन्या सत्यवती यांच्या पोटी महर्षी वेदव्यास यांचा जन्म झाला. असे म्हटले जाते की वेदव्यास यांनी बालपणीच त्यांच्या पालकांना परमेश्वराचे दर्शन देण्याची इच्छा व्यक्त केली होती, परंतु त्यांची आई सत्यवती यांनी ही इच्छा नाकारली. मग वेदव्यास ही हट्टीपणा करू लागले. त्यावर त्यांच्या आईने वेदव्यास यांना जंगलात जाण्याचा आदेश दिला. तसेच जेव्हा तुम्हाला घरी घरी याय यावंसं वाटेल, घरी यायची इच्छा होईल किंवा आठवण येईल तेव्हाच परत या असे सुद्धा सांगितले. त्यानंतर महर्षी वेदव्यास यांनी घनदाट अरण्यात जाऊन घोर तपश्चर्या केली आणि त्यांच्या या घोर तपश्चर्येमुळेच त्यांना पुण्यप्राप्ती झाली आणि महर्षी वेदव्यासांनी संस्कृत भाषेवर प्रभुत्व मिळवले. त्यानंतर त्यांनी अनेक महापुराणांची रचना केली, जसं की महाभारत आणि अनेक ब्रह्मसूत्रे सुद्धा लिहिली. महर्षी वेद यांना चारही वेदांचे ज्ञान होते, त्यामुळेच या दिवशी गुरूंची पूजा करण्याची परंपरा ही शतकानुशतके चालत आलेली आहे.
आणि म्हणूनच महर्षी वेदव्यास यांचा जन्म त्या दिवशी झालेला आहे, त्यामुळेच या आपल्या गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जातं. तर मंडळी, ही होती गुरुपौर्णिमेची संपूर्ण माहिती आणि आपण गुरुपौर्णिमा का साजरी करतो, गुरुपौर्णिमेचे काय महत्त्व आहे याबद्दलची संपूर्ण माहिती. तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कमेंटमध्ये तुमच्या गुरूंचं नाव लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, कारण की आपल्या चॅनलवर असेच नवनवीन वेगवेगळे माहितीपूर्ण आध्यात्मिक व्हिडिओ नेहमी येतच असतात आणि असे व्हिडिओ जर तुम्हाला पाहायला आवडत असतील तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन माहितीसोबत, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.